Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सेवानिवृत्तांची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा समजून पेन्शनधारकांची सेवा करेन, आमदार प्रवीण स्वामी. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना उमरगा शाखेच्या वतीने दिनांक तीन एप्रिल रोजी जिल्हा परिषद प्रशाला उमरगा सभागृहात आयोजित सेवानिवृत्त शिक्षक आमदार प्रवीण स्वामी जानेवारी पंचवीस ते मार्च पंचवीस अखेर सेवानिवृत्त व पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी अधिकारी सत्कार सोहळा प्रसंगी सत्काराला उत्तर देताना आमदार प्रवीण स्वामी म्हणाले, पेन्शनरांची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा समजून सेवानिवृत्तांच्या समस्या सोडवणार आणि वयोवृद्धांना पेन्शन संदर्भात शासकीय कार्यालय, बँकांना हेलपाटे मारावे लागू नये यासाठी योग्य सूचना संबंधितांना दिल्या जातील आणि जिल्हा परिषद शाळेत शक्य तेथे इयत्ता नववी व दहावीचा वर्ग सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील. मी स्वतः आज संघटनेचा आजीव सभासद होत असून सभासदत्व स्वीकारत आहे. प्रारंभी सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनानंतर मान्यवर सेवानिवृत्तींचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक कमलाकर मोटे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष देविदास बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष तर प्रमुख अतिथी जिल्हा अध्यक्ष प्रदीप मोकासे, जिल्हा परिषद हायस्कूल सोसाचे चेअरमॅन पद्माकर मोरे, राज्य संघटक मनोहर वाघमोडे, शिवाजी सुरवसे, जिल्हा सरचिटणीस अशोक साखरे, नूतन गट शिक्षण अधिकारी काकासाहेब साळुंके, तालुका अध्यक्ष शाहूराज चव्हाण हे उपस्थित होते. प्रदीप मोकासे, काकासाहेब साळुंके, विनायक माने, शंकर वट्टे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र पाटील, दयानंद बेळंबकर, काशीनाथ निर्मळे, विजय पाटील, राजेंद्र पुजारी, श्री माननीय प्रेमकला वंताळकर, चंद्रकला पाटील व इतरांनी प्रयत्न केले. कार्यक्रमास वयोवृद्ध पेन्शनधारकांची उपस्थिती कडक्याच्या उन्हाती लक्षणीय होती. सूत्रसंचालन राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षिका सरिता उपासे तर पद्माकर मोरे यांनी सेवानिवृत्तांनी जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढविण्यासाठी गुढीपाडवा पट वाढवा अभियानात ह सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन करून उपस्थितांचे आभार मानले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.